महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस कृती समितीच्या वतीने आज दिनांक 18 जून 2025 रोजी दिल्ली येथे जंतर-मंतर या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे धरणे आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या आंदोलनाचे व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकला की लगेच आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजच्या आंदोलनाचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी आजचे हे धरणे आंदोलन जंतर-मंतर दिल्ली या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये मुख्य मागणी म्हणजे ज्यामुळे अंगणवाडी सेविका यांना अनेक दिवसापासून ज्या गोष्टीचा मोठा त्रास होत आहे ती म्हणजे FRS प्रणाली. याच FRSमुळे अंगणवाडी सेविकांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानसिक संतुलन बिघडत आहे. त्यामुळे संघटनेने, कृती समितीने हे FRS प्रणाली बंद करायचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळेच आज जंतर-मंतर दिल्ली या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन होणार आहे. तर आता राहिला प्रश्न, आज दिल्ली या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचे धरणे आंदोलन होणार आहे, मग अंगणवाडी उघडायची का बंद ठेवायची हा मोठा प्रश्न अंगणवाडी सेविकांसमोर पडलेला आहे. तर सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सूचना आहे, ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दिल्ली या ठिकाणी आंदोलनाला गेले आहेत त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची अंगणवाडी ही बंदच राहणार आहे, कारण त्या दिल्ली या ठिकाणी आंदोलनाला गेलेल्या असल्यामुळे त्यांची अंगणवाडी ऑटोमॅटिक म्हणजे बंदच राहणार आहे. जर एखादी अंगणवाडी सेविका आंदोलनाला गेली आहे आणि तिची मदतनीस ही घरीच आहे, बघा, जी अंगणवाडी सेविका आंदोलनाला गेली आहे आणि तिची मदतनीस घरी आहे त्या मदतनीसने आपली अंगणवाडी उघडायची आहे. ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोघीही आंदोलनाला गेल्या नाहीत, दोघीही घरीच आहेत, त्यांनी देखील आपली अंगणवाडी बंद ठेवायची नाही, आपली अंगणवाडी उघडायची आहे. समजा जर तुम्ही अंगणवाडी आज बंद ठेवली आणि तुम्ही घरीच आहात तर तुमच्यावरती कठोर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका घरी आहेत त्यांनी आपली अंगणवाडी बंद ठेवायची नाही, तर आपली अंगणवाडी उघडायची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.